आणि या ठिकाणी कारण गणपती बाप्पा जाऊन आता बरेच दिवस झाले तरी पण त्यांची आपल्याला आठवण आल्याशिवाय राहत नाही. मला वाटतं माझ्या गणपती बाप्पा माझ्या कायम घरात राहावा. पाच दिवसाचा, सात दिवसाचा, अकरा दिवसाचा, एकवीस दिवसाचा असतो रसाळ सर, बरोबर ना? आणि इथे कारखान्याचे मालक सुद्धा, गणपती कारखान्याचे मालक माझे मित्र रसाळ सर, तुम्हाला शाहिरी मानाचा मुद्रा केलेलाच आहे, तयारच राहा. हा, आणि जाऊन बरेच दिवस गेले तरी पण आपल्याला आठवण आल्याशिवाय राहत नाही. आपण आपल्या बाप्पाला सांगतो, बाप्पा या वर्षी सुद्धा माझ्या घरात कसा आनंदाने एकवीस मोदकाचा नैवेद्य खाल्लास. सर तुम्हाला शाहिरी मानाचा मुजरा, शेजारी आमचं शाहिरी मानाचा मुजरा, उद्याची शिकवण आबाजी तुम्हाला शाहिरी मानाचा मुजरा. गणपती बाप्पा सांगतोय माझ्या, ह्या वर्षी जसं आनंदाने माझ्या घरात मोदक खाल्लास का नाही तसाच मी माझ्या गणपती बाप्पाचा हट्ट धरतोय. माझ्या गणपती बाप्पाचा बघा कसा नवीन, नवीन विषय ठेवलाय. बाप्पा या वर्षी जसा मोदक कसा तसा खाल्लास आनंदानं प्रेमानं, तसा पुढच्या वर्षी सुद्धा खायला येशील ना रे बाप्पा. आणि हा साधा सोपा विषय मग माझ्या गाण्यात कसं म्हणतो लक्ष असू द्या. अ, अरे हे गणराया बापावाणी मला तुझाच साया, अरे हे गणराया बापावाणी मला तुझाच साया, आणि आईवाणी तू मला, रे बाप्पा लावली समाया. अरे चंदना परी तुझ्या सेवेतच मी झिजवीन काया, आणि मनोभावे पूजले अरे मी तुला श्री गणराया. ह्या कार्यक्रमाचा प्रोटोकॉलच असा असतो, देवाला आळवणी, नंतर गणाला गण, गवळण आणि नंतर पद. या बसलेल्या रसिकजनामध्ये सुद्धा खूप जाणकार अशी माणसं आहेत आणि म्हणून या महेशदादा आगरेने आमच्या जे स्तवनासाठी बक्षीस लावलं, महेशदादा आगरे हे तो झाकी आहे, तुमच्या मंडळावर गाणं घेणं अजून बाकी आहे, म्हणून काय म्हणायचं बघा. अरे श्री गणराया या विघ्न हराया, अरे श्री गणराया या विघ्न हराया, अरे वाट तुझी पाहतो मी तुझे गुण गाया, रे तुझे गुण गाया. कंटाळा कंटाळा मला सांगायचं, लगेच स्टॉप करणार कार्यक्रम. एका वर्षानं परत याल ना, एका वर्षानं परत याल ना, माझ्या घरात मोदक खालना. अरे श्री गणराया या विघ्न हराया, श्री गणराया या विघ्न हराया, वाट तुझी पाहतो मी तुझे गुण गाया, रे तुझे गुण गाया. एका वर्षानं परत याल ना, एका वर्षानं परत याल ना, माझ्या घरात मोदक खालना. एका वर्षानं परत याल ना, माझ्या घरात मोदक खालना. एका
घरात मोदक.
अरे श्री गणराया या विघ्न हराया, श्री गणराया या विघ्न हराया, वाट तुझी पाहतो मी तुझे गुण गाया, रे तुझे गुण गाया. एका
परत याल ना माझ्या घरात मोदक खाला. परत याल ना माझ्या घरात मोदक खाला.
हे बापू दादा, तुझी रोज रोज करीन आरती, तुझ्या कृपे वाढो ज्ञान स्फूर्ती.
तुझ्या कृपेनं येऊ द्या हो स्फूर्ती, तुझ्या कृपेनं येऊ द्या हो स्फूर्ती.
राहो लक्ष तुझे आमावरती, रूप पाहून आनंद भरती.
रूप पाहून आनंद भरती, रूप पाहून आनंद.
मना चैन अमना गेला गावाना चैन अमना, विनवणी पुन्हा हो विनवणी पुन्हा. एका वर्षान परत याल ना, एका वर्षान परत याल ना, माझ्या घरात मोदक घालना. एका वर्षान परत याल ना, माझ्या घरात मोदक घालना.
एका वर्षाने परत याल ना, माझ्या घरात मोदक. एका वर्षाने परत याल ना, माझ्या घरात मोदक.
आता तुझी आठवण
रोज येते मला तुझी आठवण, रोज येते मला तुझी आठवण.
या परत ठेवा मी साठवण, या परत ठेवा तुम्ही आठवण, पैशाची करेन मी साठवण.
पैशाची करीन मी साठवण, पैशाची करीन मी साठवण.
अरे पोरा बाळाना पंखात घ्याना, पोरा बाळाना पंखात घ्याना, बळ तुम्ही द्याना हो बळ तुम्ही द्याना. एका वर्षान परत याल ना, एका वर्षान परत याल ना, माझ्या घरात मोदक घालना. एका वर्षान परत याल ना, माझ्या घरात मोदक घालना. एका
वर्षाने परत याल ना, माझ्या घरात मोदक. एका वर्षाने परत याल ना, माझ्या घरात मोदक घालना.
श्री गणराया विघ्नहराया, श्री गणराया विघ्नहराया, वाट तुझी पाहतो मी तुझे गुण गाया रे तुझे गुण गाया. एका
वर्षाने परत याल ना, माझ्या घरात मोदक घालना. एका वर्षाने परत याल ना, माझ्या घरात मोदक घालना.
एका
वर्षाने परत याल ना, माझ्या घरात मोदक घालना. एका वर्षाने परत याल ना, माझ्या घरात मोदक.